नमस्कार. तर आज दिनांक 11/6/2025. तर आपल्या चिंचोली लिंबाजीचं भूषण ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब आज यांचा वाढदिवस आमच्या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर वकील साहेब यांच्याविषयी बोलण्यास झालंच तर एक शून्यातून जे कसं निर्माण करायचं, तर एक उत्तम उदाहरण म्हणजे ॲडव्होकेटजी शंकरजी वानखेडे साहेब. एक गरीब कुटुंबातील मुलाने आपलं अस्तित्व आपल्या या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये कसं निर्माण केलं, तर हे वकील साहेबांनी आज ते कोणत्याही सामाजिक कार्यात असो किंवा वकिली क्षेत्रात असो, आज त्यांचं नाव सगळ्या ठिकाणी या घेतलं जातं. तर आमच्या सर्व चिंचोली लिंबाजीच्या वतीने वकील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून अशीच गोरगरिबाची गावाची सेवा घडो अशी आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि पुनश्च आमच्या चिंचोलीच्या वतीने शुभेच्छा. हो.